बरं, आज कोण जवळ झोपणार आहे?
दोघी झोपू.
दोघी नाही, एकच.
चला, आपण दोघं झोपू.
आज ही झोप.
झोपू द्या ना.
हा.
झोपा.
तुला राग येणार नाही ना?
नाही हो, कसला राग?
नंतर कुरू कुरू करशील.
मी कशाला करू? उलट मला आराम भेटेल. मी मस्त आरामशीर एका रूम मध्ये मस्त झोपल. तुम्ही खेळा मग रात्रीच्या कुस्त्या.
कसं आहे, कायम कायम मग तिलाच घेऊन जाता असं ना.
फक्त आहे बा ना, मी तुम्हाला सांगते, ते तुम्ही एका रूम मध्ये झोपले ना, आवाज नका करू बरं का ते.
आवाज कसला आवाज?
अहो म्हणजे आपड धोपट.
तोंडात बोळे घालून घेऊ का आपण दोघं?
हा.
हा, हिला आपला त्रास होतो.
हा.
बाहेर जाऊन त्याच्यापेक्षा.
आम्ही जाऊ का बाहेर?
पहा बुवा, तुमच्याकडे पैसे असेल 2-3 हजार रुपये जातील पण.
तुला त्रास नको ना?
म्हणजे आपण धोपट नका करू, रात्रीची लोक झोपलेले राहता. तुमचं मला माहिती कसा धिंगाणा चालतो. लग्न झालं त्याच दिवशी पाहिलं होतं.
हो ना?
मग.
कशी घाबरून जाऊ राहिली.
तोडफोड नका करत असते.
रानटी का मी जनावर आहे काय? काही बोलते अड्यावाले.
टार्झन आहे तुम्ही.
एकदम सायलेंटमध्ये राहता आमची सगळी कामं का ग?
सायलेंटच करा म्हणते मी.
हा, मग आवाज करणं.
पण ते कसं तुम्ही जेव्हा हिला लग्न करून आणलं तो आपला नवीन बेड नव्हता का तोडला तुम्ही?
हा. तो कशामुळे तुटला होता सांग.
काही सांगल माहिती ना आपल्याला.
तो तुटेलच होता, फक्त आम्ही बसलो.
नवीन बेड.
बसायचं कारण झालं.
हा.
नवीन बेड.
नवीन बेड जरी असला तुटू शकतो, आज थोडी.
नाही हो, तुमच्या ज्या वजनाने तुटला होता.
विने आधी तोडून ठेवला, चिटकून ठेवला असेल.
नाही. हा, राग येणार नाही ना मग? हिला जवळ झोपू ना आज.
बिलकुल नाही तर.
हा बाय, आज ही झोपेल माझ्याजवळ, उद्या तू झोपायचं.
नका हो, उद्या मी नाही येत, तिलाच घेऊन झोपा. मला लय कंटाळा येतो. तू झोपाय उठायचा विषय म्हटला का मला लय कंटाळा येतो.
काय बोलते ग तू अशी?
नका नका.
हा.
मला ना वॉकिंगला जायचं आता, जेवण झालंय.
हा.
मस्त वॉकिंग करते, दूध पिऊन येते तिथं. आपल्याकडे दुधाचा गाडा लागतो ना.
हा.
दूध पिते, झोपून घेते. तुम्ही जेवले ना आता?
जेवण बिवण झालं आमचं, फक्त दोघांमध्ये भांडण होऊ नये म्हणून मी विचारून घेतलं.
मी काची भांडते?
हा.
मी काची भांडते?
तू उद्या सकाळी भांडशील, आता थोडी.
मी काला भांडू?
माझ्या काही नाही बोलणार.
हा.
नंतर जसं ठसा कराल.
डोकं फोडून टाकेल माझं.
मग.
नका, डोकं कशाला फोडू? अहो मीच कंटाळले झोपायच्या बाबतीत म्हटलं, मला लय कंटाळा येतो
कोणाला कटाळी तू?
झोपायला.
हो का? कंटाळा आला का आता तुला?
हा, आज जुनी झाली ना मी.
हा, म्हणून सोडून देऊ राहिले काय?
हा, सोडून नाही देते.
मग?
नवरा कसा काय सोडू मी? अहो आता आपली हाऊस मौज झाली, हिची थोडी हाऊस करा.
सोडून म्हणजे असं आहे ना. पाय बरं, तुझ्या संमतीने आहे सगळं.
हा हा, मग हाऊस करा तिची.
नाही तर 15 दिवस तिला, 15 दिवस तुला, असं देऊ शकतो आपण.
लय झोप लागली मला हो.
15 दिवस तुला, 15 दिवस हिला, असं चालेल का? हा.
आता काय आलं 15 दिवस, आता माझं सगळं झालं, पोरं सोरं झाली, मी आपले दोन लेकरं घेऊन झोपते ना बाजूला.
हा हा, काही मग तुला हाऊस माऊस नाही ना आता?
नाही नाही, आता काही नाही. मग घ्यायचं सगळं, झोपायचा विषय नका घेतो, मला लय कंटाळा येतो.
हम्म.
ऐकलं.
ऐकलं ना सगळं?
तुम्हाला पोरं काढायचे दुसरी, पोराची आशा होती ना तुम्हाला?
पोरं काढ. तिचं आता तिचं काय म्हणणं आहे ते माहित नाही.
ते आपले दोन आहे आता त्या पोरी, त्यांच्या पैसे तर मला झोपावं लागेल.
हा हा,
तुम्हाला पोराची आशा, मग थोडा जोर लावा ना,
एवढा लवकर का पोरगा?
पोरासाठीच चालू आहे ना सगळं. हा, मग पोरगा लागेल ना ग, दोन पोरी आहे ना आम्हाला.
एवढा लवकर पोरगा का?
तुला पोरीसाठीच केलंय ना आम्ही.
मस्त
बरं आहे.
बरोबर आहे की नाही?
जोर लावा चांगला.
जोर लावतो आम्ही.
हा,
फक्त भांडण होऊ नये म्हणून विचारून घेतलं.
फक्त धिंगाणा घालू नका, आवाज करू नका, लेकरं झोपलेले आता डिस्टर्ब होता.
ते आपण पाहू ना आता.
लय झोप आली.
तू एक काम कर, तुझ्या कानात बोळे घालून घे कापूस.
नाही हो, आता लय झोप आली मला.
एखादी सिरियल लावून द्या, सिरियल पाहिजे.
सिरियल पाहायची इच्छा नाही मला.
सिरियल वगैरे मोबाईल पाहत बैस ना, नाही तर कानामध्ये हेडफोन घालून घे.
नको नको, काहीच नको आता, मला झोपच लय आली आता, मी झोपते, पडले का मला लगेच झोप येऊन जाईल.
आमचाच जाय मग जाय.
जाऊ का?
हा,
आई ग,
नंतर ही त्रास देणार नाही ना.
काय मग
हिचा काय भरोसा नाही.
गेली तर अशी हळूहळू काय ऐकत असं बसून.
बोले किरण
हिला बी थोडा टाइम मला द्यावाच लागेल, लक्षात घे.
गळत आहे.